सत्तार साहेबचा नेटवर्क मला असं वाटतं की गायब झाला. मंडळी, आपण असणारच आहे इथं, टेन्शन घ्यायचं काम नाही. संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल, सगळं काही. त्यांचा फोन आलं म्हणून ते गायब झाले, परत येणार आहे दोन मिनिटांमध्ये. भरपूर असे लोकांचे प्रश्न म्हणजे लोकांचे कॉल असे असे येऊ राहिलेले की विचारू नका. लोकांबरोबर चर्चा कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे फोनवर, लोक येऊ राहिलेले. आणि प्रॉब्लेम काय माहिती का, की बघायला गेलं एक एक असे प्लॉटचे जे रेट आहे जे चार ऐंशी झालेले आहे, जे चार लाख किती चार लाख तीस वाले होते, त्याचे रेट जे आहे किती झालेले, चार ऐंशी झालेले. काय माहिती का, आपल्याला नुसतं विचार करायला लागतो, पण विचार करता करता कवा ते रेट जे आहे हातामधले निघून जातात कळत नाही. आणि जो टाइम गेलेला आहे ना तो पुन्हा येणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा. बघा सत्तार साहेब आलेले आहे. हा ओके, काय फोन निघा तिकडून आणि परत या. तिकडे खाली बटन दिसलं असेल किंवा हा नेटवर्कचा इश्यू असतो. म्हणजे हे जे लाईव्ह आहे किंवा ही चर्चा आहे मंडळी, हे रिअल इस्टेटचे चॅनल आहे, हे प्लॉटिंगचे चॅनल आहे, हे मला सांगायची गरज नाही, कारण की तुम्ही आमचे व्हिडिओ वारंवार बघत असतात. ऍड केलं त्यांना. आणि मंडळी, हे सत्तार जे साहेब आहे त्यांनी आपल्याकडून
कमेंटमध्ये तुम्हाला जरूर विचारल की दादा हा प्लॉट कुठं आहे आणि काय रेंज आहे, कुठल्या एरियामध्ये आहे, हा प्रश्न विचारल. ज्या व्यक्तीला प्रॉपर्टी घ्यायचं नसतं तो व्यक्ती कमेंटमध्ये अनेक काही गोष्टी टाकत असतो. याची काही आपण ते हे हे करायचं नाही, कारण त्याच्यावर आपण एवढं काही विचार करायची गरज नाही.
बरोबर ना, बरोबर ना मंडळी, तुम्ही आमचे हे जे व्हिडिओ आहे ना कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत असाल तर तेवढा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, थोडं चांगलं वाटतं. आणि आम्ही जे बोलतो ना तर तुमचे जे कमेंट वाचले तर आमची ऊर्जा वाढती, बरोबर ना.
बिलकुल.
सत्तार साहेब जे आहे हे सध्याला <clears throat> पुण्यामध्ये आलेले आहे आणि ते आपल्या पुण्यामध्ये अपडाऊन लातूरवरून करत असतात ते.
आणि सत्तार साहेबांना कितीतरी लोक जे आहेत भेटतात, ते विचारतात, सत्तार साहेब मेसेज आलेला आहे, बघितला तुम्ही मेसेज? बघितला सत्तार साहेब? ओके मंडळी,
मला पाहिजे कै-, कैलास सी वन मला पाहिजे.
ओके ओके सांगतो साहेब, सांगतो साहेब, सगळं काय सांगणार. बघा मंडळी, तुमचाच भाव आहे आम्ही, आणि इथं जे येऊन बोलतो ना आम्ही, जी सत्य रिअल परिस्थिती जी असते ना त्याचंच वर्णन करत असतो. मंडळी, जे चार लाख तीस वाले जे प्लॉट होते, बोलता बोलता सत्तार साहेब पण एकदम चकित झाले की तीन महिन्यामध्ये त्या प्लॉटचे भाव चार ऐंशी कसे काय झाले, बरोबर ना?
प्रॉपर्टी प्रॉपर्टीचा हा विषय असतो. मी प्रॉपर्टी लातूरमध्ये खरेदी करतो आणि विक्री करतो. तर मित्रांनो, जो कोणी लातूरचा हा व्हिडिओ बघत असेल, लाईव्ह आहे, तर आपण ज्या वेळेस आपल्या इथे एक गुंठा जागा म्हणजे एक हजार स्क्वेअर फीट, आपल्या लातूरमध्ये एक स्क्वेअर फीट असतो, इथे एक गुंठा म्हणजे एक हजार फुटाचा असतो. तर तो जो प्लॉट आहे आपल्या इकडं पहिलं काय होतं, दीड पाणी, आता काय झालं लेआउट सँक्शन, तो वैयक्तिक आता गुंठेवारी करायचा प्रश्न आला. तर तो आपण काय करतो, प्लॉट खरेदी करण्यासाठी अग्रीमेंट, अग्रीमेंटवर एक लाख दोन दहा लाखाचा प्लॉट असला तर एक लाख रुपये दोन लाख रुपये देऊन अग्रीमेंट केलं जातं. अग्रीमेंटच्या नंतर त्याचं खरेदी खताची तारीख घेतली जाते, दोन महिने तीन महिने एक महिना, आपल्या एक दोघाच्या संमतीनुसार तो खरेदी खत केला जातो. तो डॉक्युमेंट क्लिअर करण्यासाठी त्यांच्याकडून वेळ घेतला जातो. त्या पद्धतीनं पुण्यामध्ये जो आज रोजी आमच्याकडे एन ए प्लॉट पण आहेत, अग्रिकल्चर पण प्लॉट आहेत, आणि रेट कसा हा वाढला हे जे तुम्ही विचारतात मला, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं एक कारण आहे. ज्यावेळेस आमचा अग्रीमेंट होतो, तो जो सेल प्लॉट होतो, रिसेल मधला प्लॉट असतो, तर तो मी खरेदी केल्यानंतर मला मी काय परत दुसऱ्याला सेल करतो, तर तो एक लाख वाढून आला तर मी दुसऱ्याला सेल करतो, तो पण माझ्या पुढे सेल करतो. कारण खरेदी जो बी कोणी व्यक्ती घेतो तर तो आपल्या फायद्यासाठीच घेतो. डेव्हलपर असू द्या, तो आपला फायदाच करून घेतो. जो ओनर प्लॉट देणारा असतो ते फायदा करूनच आपणाला देतो. तर तुम्ही पण आज रोजी चार लाख ऐंशी हजार रेट कसा वाढला, तर आज रोजी तुम्ही ज्या वेळेस दोन वर्षापूर्वी मी तुम्हाला कळकळून कळकळून पोटातून विनंती करून सांगत होतो का मित्रांनो, एम फाईव्ह मध्ये कासारी फाट्याहून अगदी हाकेच्या अंतरावर हे प्लॉट आहेत आणि हा प्लॉटची किंमत आहे सहा लाख तीस हजार. तीस हजार कशाची मित्रांनो, एका गुंठ्याला खरेदी खताची रजिस्ट्रीचा खर्च जो काही आहे सात बारा तर तीस हजार खर्च आहे आणि प्लॉटची किंमत सहा लाख आहे.
सात लाख तीस हजार आहे, पाच लाख तीस हजार आहे. जो जे बी एक गुंठा घ्यायचा त्याच्यावर तीस हजार रुपये खरेदी खताला लागणारा खर्च आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं की सात लाख तीस हजारला गुंठा आहे, तुम्ही खरेदी करा, त्यावेळेस तुम्ही विचार केला नाही की लांब आहे, तिथं वस्ती नाही, घर नाही, लाईट नाही, हे नाही, सुविधा नाही. पण मित्रांनो, डेव्हलपर ज्यावेळेस प्लॉट तुम्हाला विकतो त्यावेळेस लाईटीची सुविधा करून देतो, तुम्हाला पाण्याची सुविधा करून देतो, प्रत्येक प्लॉटला नळ असतं, रोडची सुविधा असते. ज्या ज्या व्यक्तीने जो सात लाख तीस हजाराचा गुंठा घेतला आज त्याची दहा लाख ते बारा लाख रुपये किंमत झालेली आहे. किंमत दोन वर्षामध्ये आज एवढी किंमत वाढली, त्याचं कारण आहे वाढण्याचं. नगर रोड ती चाकण खेड हा चार पदरी हायवे रोड मेट्रो सिटीचं काम चालू आहे. मित्रांनो, ह्याच्याबद्दल गडकरी साहेबांनी, तुम्ही गुगल सर्च करून बघा, गडकरी साहेबांनी ह्या रोडला मंजुरी दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता. म्हणून ह्या प्लॉटचे रेट आज एन ए प्लॉटच्या पण डबल झालेले आहेत, कारण एन ए केल्यानंतर तर टिबल रेट होणार आहे, ही तुम्ही खात्री करून घ्या.
बरोबर ना, बरोबर ना. सत्तार साहेबांनी जे जे सांगितलं ते बघा, ते सर्वे करत करत असतात, फिरत असतात, ते ते बाहेर असतात, त्यांना सगळी एक एक डिटेल माहीत असती. बघा मंडळी, इकडं टाइमपासला आम्ही आलेला नाही की किंवा टाइमपास किंवा व्हिडिओचे पैसे भेटत असेल आपल्याला, आम्हाला हे लाईव्ह वगैरेच्या ह्याच्यामध्ये काही बेनिफिट नाही, पण आम्ही बेनिफिटसाठी येत नाही. आणि ह्या जो युट्यूबचा पैसा येतो ना, हे गरिबांसाठी आम्ही खर्च करतो.
कासिमभाई, मी काय थांबवतो तुम्हाला, लोकाला असं वाटतं आम्ही व्हिडिओ बनवतो, एवढं समजावून सांगतो, प्लॉट खरेदी करा, आणि आम्ही हे नाही सांगत की तुम्ही कुणाला विचारू नका. आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये काय सांगितलं, नगर पासून तो चाकण पर्यंत हायवे रोड होणार आहे आणि प्रत्येकाला विचारू शकता आणि प्लॉट तुम्ही प्लॉटची माहिती घेऊ शकता, पेपर वकिलाला सातबारा दाखवू शकता, खरेदी खत करू का नको विचारू शकता. प्लॉट घ्यायचं डिसिजन घ्यायचं तुमच्या मनावर आहे. आम्ही हे सांगत नाही तुम्हाला की आमच्याकडे या आणि आमच्याकडून प्लॉट घ्या किंवा आम्हाला कमिशन द्या. आम्हाला कुठल्याही कमिशनची अपेक्षा नाही, पण तुमच्या भविष्यासाठी, तुमचं मुलाबाळाच्या भविष्यासाठी, तुमचं घर होण्यासाठी आम्ही एवढी डिटेल माहिती देतो. कारण मी जे फिरतो मी जे फिरतो मी पण माझ्या जवळच्या नातेवाईकाला, माझ्या मित्राला समजावून मी अनेक ठिकाणी दहा ते बारा गुंठ्यामध्ये माझे मित्र बसविलेले आहेत, माझे पाहुणे घेतलेले आहेत. आज त्यांचा डबल डबल खरेदी खत केल्यानंतर त्यांचे जे रेट होते त्यांच्या डबल झालेले आहेत. त्याच्याबद्दल कळकळून आम्ही सांगतो. आणि जसं आज व्हिडिओमध्ये काशिमभाई सांगतात, माझे शाहिदभाई सांगतात, मी पण सांगतो तुम्हाला, अगोदर पण पूर्वी सांगितलेलं आहे, पाठीमागे तुम्ही बघू शकता की आम्ही तुम्हाला काय सांगितलंय, काही खोटं बोलतो. बिलकुल खोटं बोलायची गरज आम्हाला नाही, कारण तुमच्यासाठी आम्ही बोलतो. तुम्ही प्लॉट खरेदी आज पण करा, आज पण करा भविष्यासाठी तुमच्या, कारण पुढं तुम्हाला जिथं आम्ही कासारी फाटा सांगतो, जिथं तुम्ही सनसवाडीमध्ये आम्ही सांगत होतो, जिथं सनसवाडीची सेल झाले, त्याच्यानंतर आता कासारी फाट्याचे पण सेल झाले जमा आहेत, पाच चार प्लॉट शिल्लक आहेत, म्हणजे त्याला आहे म्हणायची सुद्धा हे नाही, पाच चार प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. पुढल्या महिन्यामध्ये त्याचं फायनल डॉक्युमेंट होणार आहे. त्याच्यासाठी आता तुम्हाला त्याच्या पुढे जावं लागेल दोन तीन किलोमीटर. त्याच्यानंतर ते पण आमचं दोन प्रोजेक्ट संपल्यानंतर पुन्हा रांजणगावला प्रोजेक्ट चालू होणार आहे. तर आम्ही रांजणगावचं सांगणार आहे तुम्हाला, असं नाही की आम्ही सांगणार नाही, व्हिडिओ बनवणारच आहे, तुम्हाला सांगणारच आहे. पण जवळची प्लॉटिंग संपल्यानंतर तुम्हाला पुढे जावं लागेल, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर, रोडहून तीन किलोमीटर.
बरोबर.
आजच आता सांगतात काशिमभाई आमचे, रोडहून तुम्हाला तीन किलोमीटर पर्यंत चार लाख पन्नास हजार आहे, चार लाख तीस हजार आहे, असे जे काही प्लॉटची तुम्हाला किंमत सांगतात तर ते आज पुढे चालून तेच किंमत राहील, पण त्याच्या डबल पुढे जावं लागेल. हेच तुम्हाला आम्ही सांगणार आहे. थोडा नेटवर्कचा ऑफिसमध्ये प्रॉब्लेम होतो, खिडकी उघडी करा, पाठीमागली खिडकी उघडी राहू द्या तुमची, नेटवर्क थोडा प्रॉब्लेम येतो नेटवर्कचा, माहिती तुम्हाला देऊ.
बिलकुल बिलकुल. भोसले साहेब, थोडस कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण की आम्हाला माहित नाही हे दोन लाखचं तुम्ही काय बोलू राहिलेले.
बिलकुल
मंडळी, तुम्हाला त्याचा प्लॉट घेऊन आलेला आहे अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठ्याचा प्लॉट. मंडळी, तुम्हाला माझा आवाज येतो का? लाईव्हचा आमचा आवाज हा
येतो, बिलकुल येतो, येतो, आवाज येतो. यश मला पाहिजे, त्यांना काय पाहिजे त्यांनी सांगितलं यस मला पाहिजे.
मंडळी, तुम्हाला काय पाहिजे? चार मजली बिल्डिंग बिल्डिंग बघायची आहे का अकरा लाखामध्ये दहा गुंठे शेती पाहिजे? ते पण लिहा साहेब.
का प्लॉट पाहिजे का शेती पाहिजे का प्लॉट पाहिजे, त्याची डिटेल मध्ये तुम्ही टाका.
बिलकुल बिलकुल. मंडळी, आता ही जी शेती आहे ना, ह्याच्याबद्दल आपण सत्तारभाई चर्चा करू. लोकांचे मेसेज येऊ द्या, आपण जे आहे ते एक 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 गोष्टी, एक एक प्रॉपर्टीची डिटेल क्लिअर करू.
बिलकुल.
मंडळी, ही जी अकरा लाखामध्ये दहा गुंठे जी शेती आहे ना, खूपच सुंदर परिसर आहे.
सध्याला तिथं ऊस ऊस पेरलेला आहे आणि पाण्याच्या खालची जमीन आहे, पाण्याच्या वरची जमीन, बरोबर ना?
म्हणजे कसून खायची जमीन.
आणि हा तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करू शकतात. आणि दहा गुंठ्यावर माणूस जे पाहिजे ते उगवू शकतो, काय बिझनेस पाहिजे ते करू शकतो, माणूस गोदामासाठी सुद्धा यूज करू शकतो. कारण की ही जागा जी आहे ही गावाच्या हद्दीमध्ये आहे. तिघ लाईव्ह मध्ये असणार आहे संध्याकाळी एक पाच वाजता बघू आपण, एक साडेचार पाच वाजता लाईव्ह.
ओके,
मंडळी तुम्हाला चालणार का साडेचार पाच वाजता लाईव्ह?
चालेल चालेल, काय अडचण नाही.
त्याच्यामध्ये आपण संपूर्ण एक एक आरामशीर माहिती देऊ. बरं, हे हे काय लिहिलेलं ते वाचा.
आशिष भोसले आशिष आशिष भोसले यांचा एक मेसेज आलेला आहे, त्यांना एक गुंठा जागा पाहिजे.
ओके, आशिष साहेब,
तर एक गुंठा चार लाख चार लाख ऐंशी हजारला आहे, पाच लाख ऐंशी हजारला आहे.
ऐंशी हजार.
तो पाच लाख ऐंशी हजाराचा कासारी फाट्याहून एकदम एक किलोमीटरच्या आत आहे, म्हणजे अर्धा एक पाऊण किलोमीटरच्या आत आहे. खरेदी खतला तीस हजार रुपये लागतात आणि पाच लाख पन्नास हजारला एक गुंठा भेटेल. तिथं गुंठे कमी राहिलेले आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर बुकिंग घ्यावं लागेल. आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर तीन किलोमीटर वरती चार लाख पन्नास हजारामध्ये एक गुंठा भेटल. पन्नास टक्के डाऊन पेमेंट, नो व्याज, झिरो टक्के व्याजानं दोन वर्षासाठी तुम्हाला हप्ते भेटतात.
बिलकुल बिलकुल. मंडळी, भरपूर अशा जागा अवेलेबल आहे, पण आपण दुर्लक्ष करतो. का दुर्लक्ष करतो माहिती का? आपल्याला झोपडपट्टीतून नाही निघायचं. आपल्याला तिथं बघा, आपण आपल्याकडे जागा आली ना, एक तर आपण काय करतो माहिती का, लांब आहे, लेस लांब आहे, लेस लांब आहे. अहो ले लांब असू द्या, ती जागा खरेदी करून साईडला ठेवा ना इन्व्हेस्टमेंट. आपल्याला लगेच घराचा विचार का करतो आपण की तिथं घर बनवायला पाहिजे, बरोबर ना सत्तार साहेब? सत्तार साहेबांनी ती जागा घेतली, पण त्यांनी हे विचार नाही केलं की मी लगेच घर बनवणार. त्यांनी एकच बोलले की चार पाच वर्षामध्ये आपण तिकडे घर बनवू मस्तपैकी. आता सध्याला आपल्याला तो इन्व्हेस्टमेंटचा पार्ट म्हणून ते ठेवायचं. आणि ह्यांनी डायरेक्टली एवढे लाख रुपये टाकले त्यांनी, आणि त्यांनी कॅशमध्ये व्यवहार केला सगळा सगळा जो व्यवहार आहे त्यांनी कॅशमध्ये केला. आणि तुम्हाला आम्ही कॅश पण बोलत नाही, तुम्ही ई एम I वर करू शकतात. आता जे चार लाख ऐंशी वाले जे प्लॉट आहे आरामशीर तेवढे कमी होऊन जाणार आहे. पण मंडळी, सत्तार साहेब, आपल्याकडे जे कॉल येतात, लोक हे हे विचारतात की किती लांब आहे.
बिलकुल.
ते लांब वगैरे नका बघा, अहो पस्तीस किलोमीटरच आणलेलं पुणे रेल्वे स्टेशन पासून, जास्त लांब नाही हे प्लॉट, खूपच जवळ आहे.
साहेब, पुण्यावरून रांजणगाव एम I D C मध्ये जो वर्कर काम करत आहेत त्यांचा मला कॉल आला आणि ते म्हणले आम्ही त्याच्या पुढं म्हणजे जवळजवळ वाघोलीहून आम्ही वीस पंचवीस किलोमीटर पुढे जाऊन एम I D C मध्ये काम करून पुण्याला रिटर्न येतो. जाण्यासाठी आम्हाला दीड तास लागतं आणि येण्यासाठी आम्हाला दीड तास लागतं. आता समजा भविष्यामध्ये अनेक अडचणी असतात, गर्दी असती, किती ट्रॅफिक. तुम्ही वाघोली नगर हायवेला बघा, रात्रीच्या वेळेस वाघ आता धनकवडीमध्ये राहायला आहे मी सध्या, तर मी वाघोलीहून इथं येण्यासाठी मला दोन तास लागून जातात, तरी मला घरी पोहोचत नाही. घरचे मला फोन येतात की आणखीन किती वेळ आहे. ह्याच्यासाठी बरेचसे लोक आता रांजणगाव पर्यंत पुन्हा सिटी वाढलेली आहे. लांब म्हणायची काही गरज नाही. आज लांब म्हणलं ना तर पुढं कुठं, पुन्हा तरी साठ किलोमीटर चौरस आहे, तर आपले प्लॉट आहेत पस्तीस पस्तीस चाळीस किलोमीटरच्या आतमध्ये आपली प्लॉटिंग चालू आहे.
आणि बघायला गेलं आज ना उद्या तिकडं अठरा पदरी रोड पण होणार आहे, ब्रिज होणार आहे, अठरा पदरी ब्रिज किंवा रोड, आणि मेट्रो सुद्धा धावणार आहे. मेट्रो जी आहे शिरूर पर्यंत भेटलेली.
आता हे हे जे आपण पाठीमागे बोलत होतो कळकळून, तसंच आज रोजी पण ह्यांना सांगतो, जो आजचा व्हिडिओ जसं पाठीमागला व्हिडिओ आज लोक बघत असतात तसं हे पण व्हिडिओ पुढे बघणारच आहेत. तर पुढे बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की काशिमभाई आणि पटेल सरांनी काय सांगितलं होतं, किती असतं. जर विचार केला तुम्ही, लेकरू बाळ होण्याच्या अगोदर फक्त दोघं नवरा बायको राहू शकतात, फॅमिली राहू शकत नाही. सिटीमध्ये आज ह्या घराची किंमत पंचवीस तीस लाख, बावीस लाख, वीस लाखाच्या पुढला आकडा आहे वन आर के चा सिटीमध्ये. कुठं घेणार तुम्ही? झोपडपट्टीमध्ये घेतलं तर पन्नास लाख. तिथं गाडी लावायला मध्ये जायला येत नाही, पार्किंगला जागा नाही, गाडी रोडवर लावायची, कॉर्पोरेशनवाले गाडी उचलून नेली, त्याचा दंड भरायचा, परत गाडी घरी आणायची, परत आणखीन पळायचं. एवढा मोठा आज रोजी नागपूर चाळ एवढा मोठा तुमच्या ऑफिसचा रोड आहे साहेब, तुम्हाला गाड्या लावायला जागा नाही. गाड्या ज्यावेळेस आज तुम्ही पालखी आली, कुठला मंत्री संत्री आला, त्यावेळेस गाड्या कुठं लावावं लागतात? आता पॉवर हाऊस बोळामध्ये इकडे लाव तिकडे लाव, रोड खुला करून द्यावं लागतंय. लोक किती परेशान होत्यात. ह्याच्यासाठी वन बी एच के बांधा, टू बी एच के बांधा, थ्री बी एच के बांधा, तुमच्या स्वतःची अगोदर एक गुंठा जागा खरेदी करा. त्याच्यानंतर तुमच्या डोक्यातला जो प्लॅन आहे तो प्लॅन ठरवा. इंजिनियर, तुम्हाला इंजिनियरला विचारायची गरज नाही. तुमचा प्लॅन तुमच्या डोक्यामध्ये जेव्हा पैसा वाढत जाईल तुमच्यापाशी, स्वतःचा तुमचा प्लॅन ऑटोमॅटिक डोक्यामध्ये प्लॅन येईल की आज घर किती मोठं बनवायचं, आपली फॅमिली किती आहे, आणि त्या पद्धतीने तुम्ही घर बनवा. पण आज रोजी डोक्यात हे ठेवा की एक गुंठा जागा कुठं खरेदी करायचा आणि कुठल्या लोकेशन मध्ये घ्यायचा, आपल्यापाशी बजेट काय आहे, आपल्या बजेटनुसार तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुम त्याचं उत्तर देऊ की तुमच्याकडे बजेट किती आहे. आम्ही सांगतो पाच लाख ऐंशी हजार, चार लाख ऐंशी हजार. तुम्ही आम्हाला सांगा आमच्याकडे एवढं बजेट आहे, आज पाच लाख नाहीत आमच्याकडे, तुम्हाला दोन लाख तीस हजारामध्ये आम्ही तुम्हाला खरेदी खत करून देऊ. राहिलेले उर्वरित रक्कम जी आहे ते चोवीस हप्त्या केलेला असतो. हे तुमच्या मालकीचं नाही. हे कशासाठी आट दिले तुम्हाला? घर नंबर टाकलं, आम्ही लाईट दिली, आम्ही पाणी दिलं, त्याच्याबद्दल तुमच्याकडून कर आकारणीसाठी हे आट तुम्हाला दिलेलं आहे. ज्या वेळेस महसूल खात्याला तलाट्याकडे नोंद होती, तलाट तहसीलदार दप्तरी तुमचं महसूल खात्यामध्ये सातबारा जो असतो तो मालकी असतो आणि ज्याची प्रॉपर्टी अगोदर नाव आहे ओनरचं त्या त्याचं क्षेत्र कमी होऊन तुमच्या नावानं सातबारा बनतो. हे मालकी हा शंभर टक्के असते. ते कागद प्रूफ घेऊन सातबारा तुम्ही कुठंही कोणालाही दाखवू शकता की ही माझ्या नावाची प्रॉपर्टी आहे, कासारीमध्ये आहे, जिथं तुम्ही गुंठा घेतलाय त्या ठिकाणी त्याचा सातबारा बनतो, ऑनलाईन भेटू शकतो.
बरोबर ना, बरोबर ना. सत्तार साहेब, आपण संध्याकाळी बघा काही लोकांचे मेसेज आलेले ते वाचा.
भरपूर आल्यात, ते म्हणतात ह्युमन मेन रोड वरचे प्लॉट आहेत का, म्हणजे जे लेआउट आहे त्याच्यामध्ये जे कॉर्नरचे आहेत का, कमेंट वाचा साहेब. ठीक आहे, कमेंट साहेब तुमची वाचली आम्ही. तर आता आम्ही कसं आहे, जे काही प्लॉट तुम्ही आता आहात त्याच्याबद्दल पण आम्ही तुम्हाला तुमचा नंबर व्हॉट्सअप तुमचा नंबर पाठवा, तुमच्या नंबरवरती आम्ही ते प्लॉटचं लेआउट पाठवू, कुठे आहे त्याचा सातबारा पाठवू, त्याचे डिटेल तुम्हाला पाठवू आम्ही.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे साहेब, आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. शाहिदचा नंबर आहे, माझा नंबर आहे.
त्या नंबर
ओके. आणि सत्तार हा बिलकुल बिलकुल.
त्याच नंबरवरती तुम्ही
संध्याकाळी बघू आपण लाईव्ह करायचं का नाही. मंडळी तुम्ही संध्याकाळी पण या. हा, तुम्हाला हा जो चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला पण दाबून घ्या, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर अशी माहिती रोज रोज येते आणि वेगवेगळी येते.
बेल आयकॉन घंटीला बेल आयकॉन घंटीला दाबून सोडा, दाबून सोडा.
हम्म. आणि <laughs> आणि मंडळी बघा, काय माहिती का, मशीन नाहीये की एकदम काही पण बोलायला चालू केलं लगेच पटपट पटपट बोलणार. बोलू आपण, एक एक डिटेल देऊ.
काही बोलून काही उपयोग नसतो. महत्वाचं बोलायचं, थोडं बोलायचं, महत्वाचं बोलायचं. कुणाला पटल तो कॉल करल, ज्याला नाही पटल तो नाही करल. आम्ही त्यांच्याकडे काही जबरदस्ती केलेली नाही, कुणाचा ऍडव्हान्स मागत नाही, कुणाला रुपया मागत नाही. आम्ही फक्त आम्ही तुम्हाला क्लिअरली क्लिअर माहिती देतो. त्याच्याबद्दल बाकी काही विषय बोलायची गरज नाही.
बरोबर. मंडळी, मी कासिम शेख, हे सत्तार साहेब लातूरचे आणि आपण बसलेले पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजच्या ऑफिसमध्ये बसलेले आहे. सत्तार साहेब, एक लास्टचा मेसेज वाचा.
नागपूरचा प्लॉट विकायचा आहे आम्हाला. नागपूर.
काय?
नागपूरचा नाही, नागपूर
हा, नागपूर
प्लॉट विकायचा आहे आम्हाला, असा त्यांनी कमेंट मध्ये टाकलेला आहे.
<laughs>
तर आपलं कसं आहे, पुणेमधलं प्रॉपर्टीचा आपण डील करू शकतो, खरेदी करू शकतो, विक्री करू शकतो. आता ह्यांनी नागपूर चाळ आहे का नागपूरचा प्लॉट असा टाकलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांनी जो मोबाईल नंबर दिलेला आहे कमेंट मध्ये तो वेगळा भाग झाला. फोन करून त्यांनी शाहिद पटेलला विचारू शकतात, काशिमभाईला विचारू शकतात आणि मेसेज मध्ये.